पहा, आता आपल्याला प्रयोग पाहायचा आहे. वायूचे उष्णता दिल्यावर प्रसरण कसे होते ते हा प्रयोग पाहायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागेल हा फुगा लागेल, त्यानंतर ते गरम पाणी लागेल. तर आपण गरम पाणी हे एका चंचू पात्रामध्ये मी घेतलेलं आहे. इकडे बघा, थोडंसं ठेव गं, जवळ कर. गरम पाणी मी या चंचू पात्रामध्ये ठेवलेलं आहे आणि तो फुगा मी या बॉटलवर असा लावून ठेवलेला आहे. या फुगा असा असा पूर्णपणे लावून ठेवलेला आहे. तर आता थोड्या वेळाने बघू आपण, याचे गरम पाणी आहे, वायूमुळे हा फुगा फुगायला पाहिजे. हा फुगा फुगतो म्हणजेच वायूचं प्रसरण होते, हे आपल्याला अभ्यासायचं आहे. प्रयोगामध्ये सहभागी विद्यार्थी आहेत ओमकार मिजगर, संध्या मामनगर, मयुरी चौंडे आणि श्यामबाला गोफणे. तर हे सगळेजण या प्रयोगाचं निरीक्षण करत आहेत. आता थोड्या वेळाने हे गरम पाणी आहे. बघा, आता थोडा वेळ झालेला आहे. जेव्हा पाण्याला आपण उष्णता दिली, पाण्याला उष्णता दिल्यानंतर हा फुगा ॲटोमॅटिक फुगला जातो. म्हणजे जसं जसं हा वायूचं प्रसरण होते आणि गरम पाण्यामुळे ते वायूवरती जातो आणि या वायूमुळे हा फुगा फुगला जातो. तर असा हा फुगा फुगलेला आहे. मार्गदर्शन श्रीमती खिलारे मॅडम यांनी केलेलं आहे.